राहुरी तालुक्यातील वडनेर परिसरात शेतात पाणी भरण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर हल्ला चढून धड शरीरा वेगळे केल्याने या शेतकऱ्याचा या दुर्घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. शेतकऱ्याला ठार करणारा नरभक्षक बिबट्या 24 तासात वनविभागानं जेरबंद केला. मंगळवारी रात्री आणखी एक बिबट्या जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलंय. पिंजऱ्याच्या बाहेर व शेतात फिरताना दोन बिबटे कॅमेऱ्यात कैद झाले. सोमवारी पहाटे शोभाचंद गव्हाणे मकाच्या पिकास पाणी देण्यासाठी गेले असताना बिबट्यानं हल्ला करून जागीच ठार मारल्याची घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे वनविभागाचे प्रशासन खडबडून जागे झाले. माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी आक्रमक भूमिका घेत याबाबत वनविभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं होतं. सदर नरभक्षक बिबट्याला तात्काळ जेरबंद करा अशी मागणी केली होती. वडनेर येथील नरभक्षक बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाने तात्काळ कार्यवाही करीत टीम रवाना करून या भागात टॅब कॅमेराही बसविण्यात आला होता. अखेर सोमवारी रात्री 1 वाजेच्या दरम्यान नरभक्षक बिबट्या जेरबंद करण्यास वनविभागास यश आलंय. तर मंगळवारी रात्री 11 वाजता दुसरा बिबट्या जेरबंद झालाय. जेरबंद झालेल्या बिबट्याच्या पिंजऱ्याच्या बाहेरच्या बाजूला तिसरा बिबट्या कॅमेऱ्यात कैद झाला असून चौथा बिबट्या शेतात फिरताना काही शेतकऱ्यांनी पाहिलाय. वन विभागानं दुसरा बिबट्या डिग्रस नर्सरी येथे हलविलाय. 2 दिवसात दोन बिबटे जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. यावरून गव्हाणे यांच्या शेताजवळ अजून दोन बिबटे असल्याचं वन विभागानं सांगितलंय. वडनेर परिसरात बिबट्या पकडण्यासाठी उपवन संरक्षक डी. डी. सालविठ्ठल, सहाय्यक वन संरक्षक गणेश मिसाळ यांच्या अधिपत्याखाली राहुरीचे वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे, वनपाल राजू रायकर, वनपाल लक्ष्मण शेंडगे, वनपाल सचिन शहाणे, वनपाल गणेश गिरी, वनरक्षक मदन गाडेकर, वनरक्षक समाधान चव्हाण, वनरक्षक सागर वाघचौरे, वनरक्षक शंकर खेमनर, वनरक्षक महेश ससे, वनरक्षक रामचंद्र आडागळे, शंकर खेमनर, अंकराज जाधव, पोपट ढोकणे, ताराचंद गायकवाड, राजेंद्र घुगे आदींचा सहभाग होता. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.